नमस्कार. प्रथम आपल्या सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. अक्षय तृतीयेला खानदेशात आखाजी असं म्हटलं जातं. आखाजीला गौराई म्हणून मुलींना माहेरी बोलवलं जातं. त्या ठिकाणी झोके बांधले जातात आणि गाणे म्हटले जातात. खानदेशातील कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या आखाजीच्या ओव्या सादर करते. आखाजीचा आखाजीचा मोलाचा सण देखाजी, निंबावरी निंबावरी बांधला छान झोकाजी. माझा झोका माझा झोका चालला माहेराले जी, आला झोका आला झोका पलट सासराले जी. झाला सुरू झाला सुरू पहिला माझा पिंगाजी, फुगड्यांचा फुगड्यांचा चालला धांगादिंगाजी. माझा झोका माझा झोका जीवाची भूक सरेजी, भूक सरे भूक सरे वाऱ्यानं पोट भरेजी. गवराई गवराई सजव सजवल्याजी, संगातिनी संगातिनी बोलव बोलवल्याजी. चार दिस चार दिस इसावल्या घरात जी, आहे पुढं आहे पुढं शेताची मशागत जी. सणसरे आसउरे आखाजी गेली भयजी, सांग सई सांग सई आखाजी आता कहीजी, सांग सई सांग सई आखाजी आता कहीजी. धन्यवाद.